देशात आणि महाराष्ट्र राज्यात महिलांवर सतत अन्याय अत्याचार होत आहेत. कुठे विनयभंग, कुठे बलात्कार, तर कुठे अश्लील चाळे, तर कुठे अनैतिक संबंध, प्रेम प्रकरणं, वेगवेगळी आमिष प्रलोभनातून महिलांच्या हत्या अशी विविध घटना देशात आणि महाराष्ट्रात होत असल्यामुळे जनतेत या घटनांविरोधात तीव्र संताप निर्माण झाला आहे. देशात आणि महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. महिला कुठेही सुरक्षित नाहीत. त्यामुळे महिलांवर सतत होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ आणि बदलापूर घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आरोपींना कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी महाविकास आघाडीतर्फे उरण शहरातील बाजारपेठ येथील गांधी चौकात दुपारी बारा वाजता जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं.
राजीनामा द्या. आमच्या महिलांना न्याय, महिलांना न्याय. देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, राजीनामा द्या, राजीनामा द्या. राजीनामा द्या.